हे दृश्य बघतोय आपण महाराष्ट्राचं लाडकं दैवत, महाराष्ट्राचा अभिमान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिराचा. या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर दगडी आणि मजबूत बांधकाम असलेलं सुंदर मंदिर दिसतं. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील भराडेपाडा येथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बघण्यात आले आहे. या मंदिरात महाराजांचा इतिहास दाखवण्यात आले आहे. पुढच्या अनेक पिढींना महाराजांचं इतिहासाचं माहिती व्हावी यासाठी हे मंदिर बांधण्यात आले आहे. वास्तुशिल्पाचं उत्तम नमुना आहे हे मंदिर. येथे महाराजांचं सात फूट उंच मूर्तीची स्थापना होणार आहे सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी. या मंदिराची उभारणी शिवक्रांती प्रतिष्ठा यांनी केली आहे. चौदा ते सोळा मार्च मध्ये ऐतिहासिक सोहळा आयोजित केला आहे. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.